जय भीम मित्रांनो, सम्राट अशोकांच्या जयंतीनिमित्त आज आपण सम्राट अशोकांविषयी थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण सम्राट अशोकांचे बद्दल जे इतिहासकारांनी जे थोतांड पसरवले आहेत त्याविषयी आपण जाणून घेणार आहोत. इतिहासकारांनी असे थोतांड पसरवले की सम्राट अशोकाने आपल्या नव्याण्णव भावांना मारले, कलिंग युद्धानंतर ते बौद्ध झाले. हे पूर्णपणे थोतांड आहे. अशोकावदान, महावंश, बुद्धवंश या ग्रंथामध्ये जे सम्राट अशोकांविषयी जी माहिती देण्यात आलेली आहे ती पन्नास टक्के खोटी तर पन्नास टक्के खरी आहे. सम्राट अशोकांची राज्यभाषा ही पाली. तर हे ग्रंथ संस्कृतमध्ये काय लिहिण्यात आले याचा विचार आपण केला पाहिजे. सम्राट अशोक हे मूलतः बौद्धच होते, परंतु कलिंग युद्धानंतर त्यांचे मत परिवर्तन झाले आणि त्यांनी धम्माचा प्रसार प्रचार करण्याचे ठरविले. सम्राट अशोकांनी कलिंग युद्धामध्ये एकूण दोन लाख लोकांना ठार मारले होते. सम्राट अशोकांनी आपल्या एका शिलालेखात असे लिहिले होते की जम्बूद्वीपामध्ये जे शत्रू युद्ध करण्याची इच्छा ठेवतात त्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की आम्ही कलिंग युद्धामध्ये एकूण दोन लाख शत्रूंना ठार मारलेले आहे. ज्याला कोणाला आमच्या देशावरती यायचं असेल तर त्यांनी मित्र म्हणून यावे. जर त्यांनी युद्ध करण्याच्या इच्छेने येत असतील तर ते परत जाऊ शकणार नाही. सम्राट अशोकांना घाबरून त्यावेळी कोणत्याही विदेशी आक्रमकांनी भारतावर युद्ध करण्याचे धाडस केले नाही. जोपर्यंत भारतामध्ये बौद्ध धर्माचे राज्य होते तोपर्यंत भारतावर कोणत्याही विदेशी आक्रमकांनी युद्ध केले नाही हे आपण लक्षात ठेवले पाहिजे. परंतु काही बिनडोक लोक असे प्रचार करतात की सम्राट अशोकांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली आणि त्यांनी तलवार फेकली, त्यामुळे भारत देश हा गुलाम झाला. हे पूर्णपणे थोतांड आहे. जोपर्यंत भारतावर बौद्ध लोकांचे राज्य होते तोपर्यंत भारतावर कोणीही युद्ध केले नाही. जे विदेशी आक्रमक भारतात आले ते सगळे बौद्ध झाले, मग ते मिनांडर असो किंवा कनिष्क असो. सम्राट अशोकांनी बौद्ध धर्माचा प्रसार प्रचार करण्यासाठी चौऱ्याऐंशी हजार स्तूप बांधले, शिलालेख कोरलेत. सम्राट अशोकांनी आपल्या भावांसाठी, आपल्या बहिणींसाठी, त्यांच्या उदरनिर्वाहासाठी सुविधा करून ठेवली. तसे त्यांनी आपल्या एका शिलालेखात असे नमूदही केले. जे लोक असा थोतांड पसरवतात की सम्राट अशोकाने आपल्या नव्याण्णव भावांना ठार मारले, त्या लोकांनी सम्राट अशोकांचे शिलालेख यांचे वाचन केले पाहिजे. सम्राट अशोकांनी केवळ आपल्या भावांचे, बहिणींचे पालनपोषण केले नाही, तर त्यांनी संपूर्ण भारतीय माणसांचे, भारतातील जनतेचे, म्हणजे त्यावेळच्या जम्बूद्वीपातील जनतेचे लालन पालन केले. सम्राट अशोकांनी आपल्या शिलालेखात लिहिले होते की जनतेला जेव्हा जेव्हा माझी गरज असेल तेव्हा तेव्हा मी जनतेच्या सेवेसाठी चोवीस तास हजर असेल. सम्राट अशोकांनी बुद्धाच्या धम्मासाठी आपले संपूर्ण आयुष्य समर्पित केले होते. संघमित्रा आणि महेंद्र या आपल्या मुलांना त्यांनी बौद्ध भिक्षू बनवून विदेशामध्ये, श्रीलंकेमध्ये बौद्ध धर्माचा प्रसार प्रचार करण्यासाठी पाठवले. महामोगली तिस्स यांच्या अध्यक्षतेखाली तिसरी बौद्ध धर्म परिषद बोलवण्यात आली आणि त्या परिषदेमध्ये एकूण साठ हजार बोनावटी बौद्ध भिक्षूंना दंड देण्यात आले. त्रिपिटकाचे लेखन करण्यात आले. संपूर्ण जगामध्ये बौद्ध धर्माचा प्रसार प्रचार करण्याच्या उद्देशात वकील पाठवण्यात आले. मग ग्रीक, युरोप, आशियाई खंड आणि संपूर्ण देशामध्ये धम्माचा प्रसार प्रचार सम्राट अशोकांनी केला. सम्राट अशोकांच्याच काळात अनेक विश्वविद्यापीठांची स्थापना झाली. त्याच वेळी खऱ्या अर्थाने भारत हा सोने की चिडिया म्हणून ओळखला जाऊ लागला. महागुरु म्हणून भारताला ओळखण्यात येऊ लागले. बौद्ध धम्म हा जगाचा महागुरु म्हणून प्रस्थापित झाला. त्याचे श्रेय एकमेव सम्राट अशोकांना जाते. मित्रांनो, सम्राट अशोकांनी मानवांसाठीही दवाखाने बांधलेच, परंतु त्यांनी पशु पक्ष्यांसाठीही दवाखान्यांची निर्मिती केली. धर्मशाळा बांधल्या, महामार्ग बांधले, रस्त्याच्या दुतर्फा वृक्षारोपण केले. तसेच अनेक विद्यालयाची बांधणी सम्राट अशोकांनी केली. सम्राट अशोकांच्या काळात भारताची जी डी पी तीस ते तेहतीस टक्के होती असेही बरेच इतिहासकार म्हणतात. सम्राट अशोकांची खरी माहिती देण्याचे प्रयत्न ज्या इतिहासकारांनी केले ते इतिहासकार म्हणजे doctor Babasaheb Ambedkar, Charles Allen आणि डॉक्टर राजेंद्र प्रसाद सिंह यांच्या ग्रंथाचे वाचन जर आपण केले तर आपल्याला सम्राट अशोकांची खरी माहिती काय आहे ते मिळू शकते. आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून सम्राट अशोकांच्या जीवनावर प्रकाश टाकणारच आहोत, त्यांची खरी माहिती तुमच्याबरोबर आणणारच आहोत. तरी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सहकार्य करा. धन्यवाद. जय भीम.